यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मतदानावेळी Cvigil हे ॲप्लिकेशन वापरता येणार असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. मतदारांसाठी हे ॲप असून याद्वारे मतदान प्रक्रियेतल्या तक्रारी मतदारांना या ॲप्लिकेशनद्वारे करता येणार आहेत. हे ॲप कसं आहे जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधी दीपाली जगताप पाटील यांनी.
ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून मतदार तक्रार नोंदवू शकता. Cvigil म्हणजेच सिटीजन विजिलन्स हे या ॲप्लिकेशनचं नाव आहे आणि जी पी एस प्रणालीच्या माध्यमातून हे ॲप्लिकेशन काम करणार आहे. तुमच्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल फोन असेल तर यामध्ये तुम्ही प्ले स्टोअरमध्ये जाऊन या ठिकाणी Cvigil म्हणजेच तुम्ही पाहता इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं हे ॲप्लिकेशन आहे आणि हे डाउनलोड तुम्हाला करायचं आहे. तुम्ही Cvigil हे ॲप्लिकेशन ओपन करताच त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक नोंदवायचा आहे आणि हे दोन पर्याय तुम्हाला समोर येतील, फोटो आणि व्हिडिओ. म्हणजेच कुठेही निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला गैरप्रकार आढळल्यास, आचारसंहितेचा भंग तुम्हाला वाटलं होत असेल किंवा इतर काही प्रकार तुमच्या समोर, त्याचा पुरावा तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. संपूर्ण निवडणुकीविषयीची माहिती मतदार म्हणून तुम्हाला नोंदवायची असेल तर या ठिकाणी तेही तुम्ही करण्याचा पर्याय तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सध्या हे जर आपण पर्याय पाहिले तर जे निवडणूक अधिकारी आहेत प्रत्येक जिल्हा निवडणूक कार्यालयामध्ये या ठिकाणी त्यांच्यासाठीचे जे वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आपण पाहतोय की ऑब्झर्वर ॲप्लिकेशन असेल, इन्व्हेस्टिगेटर ॲप्लिकेशन असेल, मॉनिटर ॲप्लिकेशन असेल, म्हणजे या विविध ॲप्लिकेशन्सच्या माध्यमातून निवडणूक आयोग जो आहे यंदा मतदारांच्या तक्रारी नोंदवून घेणार आहे. आणि ज्या पद्धतीने आपण पाहिलं की निवडणूक आयोगाने स्पष्ट केलेलं आहे की शंभर मिनिटांच्या आत तक्रार जी आहे ती त्याची दखल घेण्यात येईल आणि त्यावर तोडगा काढण्यात येईल. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तक्रार देखील नोंदवली पाहिजे असं आवाहन निवडणूक आयोगाने केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरज सह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, मुंबई.